आता दुसऱ्यांच्या आहेत ना, तर तिकडची पलीकडची एक आहे, ती डार्क ग्रीन दिसती आहे,
हां हां हां
हां
पण त्याला युरिया आमच्या समोरच फेकलेला आहे.
हां हां
हां
खूप आहे युरिया आणि त्याच्यावरती चिकटा पण खूप आहे.
हां म्हणजे ते आता ह्याच्यावर तुमचा पानावर काय रोग दिसत नाही,
हां, नाही रोग.
हां हां
तसं त्याच्यावर चिकटा आलाय
हां, चिकटा आला
हां.
नाही का? बरोबर.
खूप आहे, म्हणजे बरंच आहे.
म्हणजे नत्रचं प्रमाण वाढलं.
आणि विशाल सर माहिती आहे का की जनावरांना खा चारा उत्तम होतो, कारण
हां हां हं.
हो,
हां हां सेंद्रिय.
नव्वद टक्के आहे ना सेंद्रिय आलंय आणि दहा टक्के आपण खाणारे हे पण सेंद्रिय आलंय.
हां हो हो हां हां
हे काय आहे माहिती आहे का, किती जरी काय झालं ना, हां,
म्हणजे दूध पण तुमचं सेंद्रियच होणार आहे,
हां
हे
अन्न हे सेंद्रियच होणार.
क्वालिटी.
आपण फिरून आपल्या पैसे येणार आहे, प्रत्येक गोष्ट
हा हा
हो हो.
फिरून आपल्या पैसे येणार आहे.
आपल्या भाषेने दूध येणार
त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे,
हां,
केला पाहिजे.
है ना? हं,
बरोबर आहे.
म्हणजे आता आम आम्ही आहे ना भात पण करतो, त्यानंतर गहू असतो, ही ज्वारी.
हं,
हा ज्वारी.
आमचे ठरलेले जे कस्टमर आहेत ना,
हा
हां.
ते म्हणजे हे लावायच्या अगोदरपासून आमच्याकडे असते, आमची एवढी करून ठेवा म्हणून.
पुढच्या वर्षीचं नियोजन आदल्या वर्षी.
हा हा आत्ताच घेतात की आम्हाला ते हवंय.
आणि ॲडव्हान्समध्ये पैसे पण देऊन ठेवले. अजून आता ना भात काढून घरात गोणी भरून ठेवलेले आहेत, अजून नेलं नाही, पण त्यांचे पैसे आलेले आहेत.
तांदूळ पैसे म्हणजे म्हणजे हे ऑर्गॅनिकचा फायदा, कस्टमर कस्टमर कसा मिळतोय बघा, नाही का?
चांगली गोष्ट आहे यार. फायदा त्या खतांचा फायदा कस्टमर बघा. नमस्कार, मी दीपक लक्ष्मण जगताप, कृषीमहाधन या कंपनीमध्ये फील्ड ऑफिसर या पदावर आहे. आणि आपल्या आपण आत्ता सध्या एका शेतकऱ्याकडे आलेलो आहे. त्यांचं शाळू हे पीक आहे आणि कुठलंही रासायनिक न वापरता त्या व्यक्तीनं ज्वारी केलेली आहे आणि अतिशय उत्तम प्रकारे मला तर रिझल्ट दिसतो.
ज्वारी केली. बरं.
पानाची कॅनोपी बघू शकता आणि त्याचं कणीस हे कणीस भरण्याच्या माध्यमात आहे, हे फुगलेलं आहे, असं थोडंसं हाईट आहे, हाईट पण भर मजबूत आहे.
हं,
कुठलंही रासायनिक न वापरता हा प्रयोग केलेला आहे.
हां
आता सदरचे शेतकरी पुढील वक्तव्य करतील.
हां
श्री विशाल सर.
नमस्ते, मी विशाल अंबिके, परखंदी, तालुका वाई, जिल्हा सातारा. हे आमचा अठरा गुंठ्याचा प्लॉट आहे.
हं,
ह्याच्यामध्ये आम्ही घरी खाण्यासाठी ज्वारी केलेली आहे.
हं.
तर हे आम्ही कृषी महाधनचं ह्याच्यामध्ये ॲग्रोधन पावडर आणि पॉवर किसान गोल्ड हे दोन वापरलेले आहेत.
हं. हां हां.
हम्म.
पहिल्यांदा पावडर फुकलेली आहे
बाय. हां.
हम्म.
आणि पेरणीला आम्ही किसान पॉवर किसान गोल्ड आम्ही पेरलेलं आहे.
हां. पेरलेले.
पेरलेलं आहे.
हां हां.
तेवढंच आहे याला, ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही काही टाकलं कारण की आम्हाला घरी खायची आहे
हां.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां.
त्यासाठी.
हम्म.
हं.
आणि नंतर मग एक दोन वेळा फवारणी घेतलेली,
हां. कोणती?
फवारणी कुठली घेतली?
लिप बुस्टर,
हां.
लिप बुस्टर
फास्ट ग्रो आणि
हां.
पाच.
टोमॅटो पॉवरची.
हां हां.
ह्या झाल्या आपल्या ह्याच्या पोषणाचा. आणि आम्ही एक प्लॅन बीटर म्हणून घेतलेलं आहे, कारण की कसं आहे इथं सस्याचा एक त्रास असतो
हां. हां. हां.
हां हां हां.
आणि मोराचा,
हं.
मोराचा.
म्हणजे सुरुवातीला ज्यावेळी छोटे असतात त्यावेळी
अच्छा. हा हा.
हां.
साधारण अं, उगवण क्षमताच्या वेळेस
हां हां.
हां उगवू क्षमता किंवा नंतर एक एक इतापर्यंत तरी प्रॉब्लेम असतो.
प्रॉब्लेम चार पाच
हां, मग एक चार पाच इंचापर्यंत.
हां, मग आपण ही ती ती दोन वेळा घेतलेली,
हजार. हा.
हां हां हां.
त्याच्यामुळं ह्याला काहीच म्हणजे एकही त्याचं खाल्लं गेलं नाही कारण त्या वन्य प्राण्यांमुळं,
अच्छा अच्छा.
हां हां.
मला सांगा, फास्कुरो आणि हे केमिकलमध्ये आहे का याच्यामध्ये आहे?
बेकऱ्यामुळं. नाही नाही, पूर्ण हे ऑर्गॅनिक आहे.
अच्छा,
पूर्ण ऑर्गॅनिक आहे. हां
हां,
ओके ओके.
हां हां.
आणि हे आम्ही म्हणजे हे प्रोडक्ट आम्ही मागच्या दोन वर्षापासून वापरतोय.
हां.
वापरताय. अच्छा अच्छा.
ह्याच्या अगोदर इथं सोयाबीन होतं
हां.
हम्म.
आणि सेम ह्याच टायमिंगला मागच्या वर्षी इथं टोमॅटो होता.
हां हां.
टॅमॅटो होता. हा हा.
हां, टोमॅटोला आम्ही मिक्स वापरलेलं दोन्ही.
मला वाटतं कांदे पण सर केले होते इथं.
कांदे
हां, कांदे पण होते,
हा,
कांदे पण होते कांदे. हां.
कांदे
कांदे आपण नाही का नाशिकवरून अं, ह्याचे
हो हो.
हम्म
आणलेले,
नगरवर पुण्यावरून आणले होते.
नाही पुण्यावर आणलं.
पुण्यावरून आणलेलं
हो
आणि
लाल कांदा.
हो.
तो कांदा आहे ना,
हा,
हां.
म्हणजे आता कालपर्यंत पण आम्ही अजून पण आहे, अजून पण आम्ही तो घातलाय, आज सकाळी पण
आज पण
घातलाय.
घातलाय आम्ही चाळीस किलो,
विकलाय विकलाय आज पण.
अच्छा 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 अच्छा. हा, एक वर्ष.
म्हणजे त्याला कंप्लीट आता एक वर्ष होऊन गेलेले.
हां, म्हणजे तरी तो
आणि कांदा त्यातला किती खराब झाला साहेब?
हां.
कांदा तसा थोडाफार झाला
हा,
हं.
पण जास्त नाही, पण घेतात
कारण का आमच्या इकडं ह्या भागामध्ये सर आहे ना, कांद्याला म्हणजे ब- ब- पिकला कांदा ना तो जवळजवळ पंच्याहत्तर म्हणजे पन्नास टक्क्याच्या आसपास, म्हणजे चाळीस टक्के अं, साधारण नाही टिकत,
हां. हां. एक वर्ष टिकतो का? हां.
बराचसा खराब होतो त्याला.
प- तीस तीस टक्के खराब होतो.
पण आता हां आपला
इकडं वातावरण असं आहे.
आपला चांगला आहे अजून तरी आपण देतोय आता तरी काही जास्त दहा दहा टक्केच्या आसपास ते होतोच तेवढा.
आपलं कसं काय झालं? किती टक्के खराब झाला? चांगली ग्रोथ आहे साहेब. तीस टक्के जर आपल्या खतामुळे जर वाचत असतील तर अं, समजा शंभर गुणी असतील साहेब, तर तीस गुणी वाचत असतील तर
हो हो हो. हो हो हो. बरोबर. हो. हो
हो हो,
मग चांगले.
हो.
चवीमध्ये कसं काय?
सवयीमध्ये एक नंबर. आम्ही आम्ही म्हणजे घरच्यांना ती सवयच लागलेली आहे की ह्याच खायचं म्हणून,
हो. हो,
अच्छा अच्छा.
आम्ही आम्ही घरच्यासाठीच करतो.
म्हणजे आता हां, आता ऑर्गॅनिक करतायत त्यामुळं त्यांना ते
ऑर्गॅनिक करताय त्यामुळं ते अं, हे पडलं
हो,
हो, ते आता दुसरं वापरणारच नाही.
वापरणारच नाहीत.
हं.
बरोबर आहे.
म्हणजे आता आम आम्ही आहे ना भात पण करतो, त्यानंतर गहू असतो, ही ज्वारी.
हं.
हा, ज्वारी.
आमचे ठरलेले जे कस्टमर आहेत ना
हा
हां.
ते म्हणजे हे लावायच्या अगोदरपासून आमच्याकडे असते, आमची एवढी करून ठेवा म्हणून.
पुढच्या वर्षीचं नियोजन आदल्या वर्षी.
हा हा.
आणि ॲडव्हान्समध्ये पैसे पण देऊन ठेवले.
आताच घेतात की आम्हाला ते हवंय.
अजून आता ना भात काढून घरात गोणी भरून ठेवलेले आहेत, अजून
तांदूळ.
हा, चांगली
नेलं नाही पण त्यांचे पैसे आलेले आहेत.
पैसे म्हणजे म्हणजे
गोष्ट आहे यार.
असं आहे.
हे ऑर्गॅनिकचा फायदा कस्टमर कस्टमर कसा मिळतोय बघा, नाही का?
फायदा, त्या खतांचा फायदा कस्टमर बघा. आणि काय आलंय माहिती का, लोकांना शंभर टक्के ऑर्गॅनिकच हवंय पण भेटत नाहीये.
हं. हां. हां.
हा, मग असे शेतकरीच असतील तर मला वाटतंय नाही काय च- ग्राहकांचा फायदा.
हां हां. हां.
नाही पण उत्पन्नात काय आम्हाला तसं काय जाणवलं नाही.
आता काय
हां.
फारसा फरक नाही पडला.
हां, काहीच नाही. आता बघा एवढी हाईट आहे
हा, आहे
हां
हे काय
टाईट तर आहेच
हां.
कमी आहे का? आमच्या जनावरांना पण होणार आहे,
नाहीच की. हा
हां.
प्लस आम्हाला ह्याच्यामधून ज्वारी पण मिळणार आहे.
बरोबर.
हा हा
बरं आता हे ना,
असं.
चिकट्याचं प्रमाण साहेब अजिबात नाही बरं का, अजिबात नाही, कुठंच नाही.
हां, कुठंच नाही.
नागिनने
आबाळ येतंय, सगळं होतंय.
हो, आबा तर दोन तीन महिने.
आबाळ येते, आता वरती आबाळ आहेच की.
हो हो.
हा, ऊन पावसाचा खेळ चालूच आहे सध्या, त्यातून सुद्धा आपली ग्रोथ
तर हो हो हो.
हे आता आहे ना, आता हे कणीस भरल्यानंतर परत एकदा आपण काढू म्हणल्यास
किती.
हां
हा,
किंवा मग काढायच्या टायमिंगला काढू,
हां, बरं बरं.
अच्छा अच्छा.
मग त्यावेळी आपल्याला ती साईज पण समजेल.
बरं आता
साहेब म माझा वैयक्तिक अनुभव सांगेन ना, तर
आणि
हां हां
माझ्याकडे मजूर होते ना विशालचं, तर ते मजूर सांगितले की ज्वारी खुडताना जे स्मेल होत होता,
हम्म.
हां
हा,
आम्ही लहानपणी जसं काढले तसं, तर ते म्हणले काय खत वापरलं, तर मला त्यांनी खताच्या सात आठ गुणी मागवायला लावल्या साहेब.
हां हां हां
म्हणजे तुम्ही आमच्यासाठी यार मागवा, आता एवढं चांगलं ज्वारी येते, कारण भाकरीची चव स्त्रीपेक्षा कोणाला जास्त माहीत नाही आहे, तर त्या लोकांना जास्त करून हां
हां हं. हां हां बरं बरं आता इथं शेजारी बाकीच्यांच्या ज्वारी आहेत, तिथं अनुभव काय तुमचा?
आता दुसऱ्यांच्या आहेत ना, तर तिकडची पलीकडची एक आहे, ती डार्क ग्रीन दिसतीय,
हां हां हां
हां
पण त्याला युरिया आमच्या समोरच फेकलेला आहे.
हां हां
हां
खूप आहे युरिया आणि त्याच्यावरती चिकटा पण खूप आहे.
हां हां म्हणजे ते आता ह्याच्यावर तुमचा पानावर काय रोग दिसत नाही, तसं त्याच्यावर
हां, नाही रोग.
हां हां
चिकटा आला आहे
हां, चिकटा आलेला
हां.
नाही का? बरोबर.
खूप आहे, म्हणजे बरंच आहे.
म्हणजे नत्रचं प्रमाण वाढलं.
आणि विशाल सर माहिती आहे का की जनावरांना खा चारा उत्तम होतो, कारण
हां हां हं.
हो,
हां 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 सेंद्रिय.
नव्वद टक्के आहे ना सेंद्रिय आलंय आणि दहा टक्के आपण खाणारे हे पण सेंद्रिय आलंय,
हां हो हो हां हां
हे काय माहिती का, किती जरी काय झालं ना, हा
म्हणजे दूध पण तुमचं सेंद्रियच होणार आहे,
हां
हे
अन्न हे सेंद्रियच होणार.
क्वालिटी. हां
आपण फिरून आपल्या पैसे येणार आहे, प्रत्येक गोष्ट फिरून
हा हा
हो हो हां
आपल्या पैसे येणार आहे.
आपल्या भशेने दूध येणार
त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे,
हा,
केला पाहिजे.
है ना?
ही साखळी तुटणार नाही साहेब कधी.
बरोबर. हो हो हो
आता साखळीशी नाही का प्रामाणिकपणे
हो
हं.
शेतकऱ्यांना तर राहिलंच पाहिजे.
बरोबर.
तुम्ही इथून पुढे वापरणार आहे खत?
बरं आता तुम
हो, आम्ही तर आम्ही कंटिन्यू वापरत चाललेलो आहे.
आता ते दो अडीच तीन वर्ष झालं
अच्छा अच्छा,
हो,
वापरतायत.
वापरतायच.
हां.
हा,
त्यात काहीच विषय नाही.
बरं आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा आता ज्वारी करणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
काय संदेश द्याल?
आता बघा, हे हे तर ना, ह्याला आम्ही एकही दाणा टाकला नाही,
हां
अच्छा अच्छा.
काहीच टाकलं नाही.
तरी तुम्ही
त्याच्यामुळे हे ज्वारी पिकाला तर रासायनिक घेऊन घेऊच नाही माणसाने, गरजच नाही.
हां हां गरज नाही.
हेच टाकावं, ह्यानं उत्तम येते.
हां हां बरोबर.
म्हणजे हाईटला पण काय प्रॉब्लेम नाही आला, कशालाच काय प्रॉब्लेम नाही आला.
हा, चाऱ्याला पण काय प्रॉब्लेम येत
हां
चार चारा तर चांगलाच येणार, म्हणजे यातनं येणार आहे ते आपल्याला पूर्ण ऑर्गॅनिकच येणार आहे.
हां
ऑर्गॅनिक
आणि हे रासायनिकच्या कम्पेअर तेवढंच प्रमाण आहे.
हां बरोबर.
ते काय असं रासायनिक वापरून जास्त येणार असं काय
तेवढाच प्रमाण
पण खर्च
मला तर काय वाटत नाही. खर्च तर खूप कमी,
खर्च.
खूप कमी.
खूप कमी.
हां हां
हां
आता किती
मग पॉवर किसान गोल्डची काय तुम्हाला?
सातशे रुपयाची आहे ती दाणेदार
हां हां
हां
आणि पावडर आहे ती साडेपाचशेची.
हां हां
हां
मग ते आपण तीन फोकलेले आहेत पावडरच्या आणि एक दाणेदारची.
हां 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 म्हणजे तुमचा खर्च किती झाला?
हां
अ, सोळा साडे सोळाशे आणि सातशे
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 म्हणजे किती झाला तुमचा?
तेवीसशे साडेबावीसशे.
बावीसशे, साडेबावीसशे तेवीसशे रुपये खर्च झाला
साडेबावीसशे रुपये खर्च, म्हणजे साधारण दोन
हम्म.
अर्धा एकरला.
टायल्या, म्हणजे साधारण दोन टायल्या आपण टाकल्या असत्या साहेब, तर त्याला दहा हजार खर्च झाला असता.
हां हां.
हो.
आपण इथं कितीमध्ये बसवलं?